मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि रोज मुलांना नवीन नवीन काहीतरी नाश्ते पाहिजे. घरीच असतात मुलं आणि रोज नाश्ता कोणता बनवायचा आईला बराच प्रश्न पडतो आणि कडधान्य मुलं मुळीच खात नाही, म्हणून आज मी 6 कडधान्याचा वापर करून स्वादिष्ट असे 2 नाश्ते बनविले आहे.
अरे वा अनिता, तू आज काय करताय? भरपूर काय दिसत आहे ना?
आज मी तुमच्यासाठी ना एकाच ॲटममधून नाही का 2 ॲटम बनवले आहे. इथे पकोडेसुद्धा केलेले आहे आणि दुसरे आप्पेसुद्धा बनवले आहे. तुम्हाला कोणते आवडते दोनपैकी?
अरे वा, दोन्ही दोन्ही आवडेल मला. छान.
छान छान. एक वाटी तांदूळ घ्यायचा, तांदूळ कोणतेही घेऊ शकता. पाव वाटी आपल्याला उडदाचा सोला, पाव वाटी मुगाचा सोला, चण्याची डाळ आणि तुरीची डाळ आणि शेवट आपल्याला मसुरीची डाळ. आता इथे 6 कडधान्याचा मी वापर केलेला आहे. सगळं आपल्याला मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं, हे सगळ्या डाळी आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एक पाणी आणि धुवायचं आणि नंतर परत आपल्याला पाणी टाकून असं 2 पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. 4 ते 5 तास आपल्याला भिजू द्यायचं आहे. आता डाळी आपल्या चांगल्या भिजल्या आहे. नंतर काय करतं, ते पाणी मी फेकून देणार आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला कडधान्य टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं. आता मी हे रात्री बारीक वाटण करत आहे, कारण मला नाश्ता कसा सकाळी करायचा आहे, म्हणून मी रात्री छान बारीक करून ठेवणार आहे. आणि एका पॉटमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, झाकण ठेवायचं आणि रात्रभर तसंच ठेवून द्यायचं. आता पूर्ण रात्र त्यावरून गेलेली आहे आणि आपलं मिश्रणसुद्धा छान असं फसफस आलेलं आहे. बघा, तुम्हाला दिसत आहे, अशा प्रकारे आपलं मिश्रण व्हायला हवं. आता त्यामध्ये आपल्याला मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्या आणि थोडेसे अद्रक घ्यायचं आणि दोन्ही मिश्रण घेऊन आपल्याला असं बारीकसं वाटून घ्यायचं आहे किंवा जाडसर वाटलं तरी चालेल. आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला त्या मिश्रणात टाकायची. त्याच्यामध्ये कोथिंबीरचा सुद्धा वापर करायचा, बारीक चिरून घ्यायचा आपल्याला आणि एक कांदा तुम्ही बाकीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता.
आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही आपल्या आवडीनुसार टाकायचं. सगळं मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तिखट तर आपण परत तिखट टाकू, पण मी मात्र थोडंसं त्यामध्ये हळदही टाकणार आहे आणि नंतर थोडंसं तिखटसुद्धा वापर करणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण तिखटाचं प्रमाण त्यामध्ये टाकायचं. आता मिश्रण मात्र पूर्ण एकत्र करून घ्यायचं.
मुलांना आता सुट्ट्या लागल्या आहे आणि मुलं घरीच असतात, पण त्यांना कसं छान छान जर कोणते नाश्ते जर करून दिले तर मुलं सहज खातील. म्हणून मी आज तुम्हाला भरपूर कडधान्य टाकून एक नाश्ता करून दाखवत आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला थोडासा सोडा टाकायचा खाण्याचा आणि थोडं वरून पाणी टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. तसा तर तुम्हालाही प्रश्न पडत असेल की रोज मुलांना काय करून द्यायचं बा, आणि कडधान्य मुलं कसं खायला बघत नाही, असे जर पदार्थ करून दिले ना तर मुलं सहज खातील.
आप्पे पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. आता इथे मी सुरुवातीला तुम्हाला आप्पे करून दाखवत आहे. आणि सगळीकडे तेल टाकून झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2-3 मिनिटांनी आपल्याला बघायचं की खालून झाले की नाही झाले म्हणून. वरून सोकत आले की नंतर काय करायचं, आपल्याला परत तेल टाकून आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळे आप्पे आपण आता काढून घ्यायचे. कधी-कधी काय होते, आप्पे काढायला कधी-कधी त्रास पण होतो, कारण बरेच वेळेला सुरुवातीला निघतसुद्धा नाही, पण जसे जसे तुम्ही कराल ना तर आप्पे सहज निघतात. आणि हे आप्पे अतिशय कुरकुरीत आणि छान होतात, नरमही होतात आणि खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतात. नंतर काय करायचं, मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याचे मी तुम्हाला पकोडेसुद्धा काढून दाखवणार आहे. आता कोणाला कसं तेलकट आवडते, कोणाला तेलकट आवडत नाही, पण पकोडे अतिशय सुंदर होतात. आप्पेपेक्षाही मी सांगतो ना तुम्हाला, पकोडे खूप सुंदर होतात. आणि थोडंसं लालसर झाले की नंतर आपल्याला ते पकोडे काढून घ्यायचे आहे आणि कुरकुरीतही होतात. तुम्ही नक्की ही डिश नक्की तुम्ही करून बघा पकोड्याची.
कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे mulansathi मी आप्पेसुद्धा बनवले आहेत, एकाच मिश्रणातून आप्पेसुद्धा बनवले आहे आणि कुरकुरीत पकोडे. आता कोणाला तेलकट आवडतात, कोणाला तेलकट नाही आवडत घरामध्ये, म्हणून एकाच मिश्रणातून 2 नाश्ते बनवले आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आजचा? नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.
मग करून बघताय ना ही डिश, नक्की करून बघा, मुलांना आवडणारी ही डिश आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि सबस्क्राईब जर केलं नसेल चॅनलला तर प्लीज एक सबस्क्राईब करा.